पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये बिबट्याचा पुन्हा एकदा थरार. वडगाव काशीबेग मध्ये बिबट्याचा थरार. शिरूर तालुक्यातील वडगाव काशीबेग येथे मध्यरात्री एक बिबट्या शेतात शिरला. गोठ्यातील कालवडीवर झडप घालण्यासाठी आलेल्या बिबट्याचा थरार क्षण सीसीटीव्हीत कैद झाला आहे. एक नाही, दोन नाही, तीन बिबट्या आपण सीसीटीव्ही मध्ये पाहत आहात. शेतकरी झोपेतून जागा झाला आणि आरडाओरडा करताच बिबट्याने धूम ठोकली, पलायन केले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं. ग्रामस्थांची वन विभागाकडे विशेष मागणी केलेली आहे. तातडीने पिंजरा लावा, गस्त वाढवा. घटना वडगाव काशीबेग, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपूर्ण अपडेटसाठी वाचा rjnews27marathi.com. आमच्या चॅनलला RJ news यूट्यूबवर तुम्ही सर्च करू शकता आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि फॉलो नक्की करा. पुढच्या अपडेटसाठी नक्कीच RJ news चॅनलला भेट द्या.